फॅशन डिझायनिंगमध्ये आपले अगदी मनापासून स्वागत. आज ना आपण आरीवर्क क्लासमध्ये फिश बाॅन स्टीच शिकणार आहे. तर हे बघा, आपण ही एक लाईन ड्रॉ केली, याला आपण असा बॉक्स केला आहे, बरोबर आहे. आणि याला एक मध्यभागी आपण बरोबर एक सेंटरला अशी एक लाईन ड्रॉ करून घेणार आहे. आता तुम्ही बघू शकता की आपलं हा जो धागा आहे, आपण हा डबल सेंटरला गेलं ना की हे धागे वर काढायचे दोन्ही. हे धागे वर काढले की तुम्हाला इथे जायचं. इथे गेल्यानंतर बघा तुम्हाला हा धागा असा करून हा इथे आणायचा. इथे आणल्यानंतर तुम्हाला इथे खाली धागा टाकून ही टाका वर काढून घ्यायचा. हे बघा, हा धागा इथे आला की इथे टाका काढून घ्यायचा. इथे एक टाका मारला की तुम्हाला काय करायचं, परत इथे जायचं, परत इथे हा धागा असा करून हा इथेच आणायचा. इथे आणला की तुम्हाला काय करायचं, इथे एक टाका मारून घ्यायचा. इथे एक टाका मारला की तुम्हाला परत काय करायचं, हा धागा घेऊन याच्या खाली जायचं. इथे खाली गेला तुम्ही ढिल्लासा धागा सोडायचा की मग तुम्हाला काय करायचं, परत हा धागा, हे बघा हे डबल धागे आहेत तर इथे सुई आत टाकायची आणि हे दोन धागे पकडायचे आणि हे दोन धागे पकडले की हा धागा परत इथे रिटर्न आणायचा. आता तुम्हाला मी सांगते, हा जो टाका आहे ना याला फिश बाॅन म्हणतात. तर हे इथे असं आणलं की तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही बघू शकता इथे तुम्हाला एक टाका मारायचा. एक टाका मारला की तुम्हाला परत याच्या इथे खाली जायचं आणि हा हे असं करायचं. असं केलं की तुम्हाला परत बघा तुम्हाला हे दोन्ही धागे पकडायचे आणि तुम्हाला इथे हा टाका मारायचा. याला ना फिश बाॅन स्टीच म्हणतात. तर तुम्ही ना हे सिल्क थ्रेडचे धागे बघा खूप त्रास देतात वर्कचं करायला, त्याच्यासाठी बेसिक आलं पाहिजे, म्हणून आपण पहिले बेसिक टाके शिकणार आहे. हे बघा, हे असं आलं की याला तुम्हाला काय करायचं, परत इथे जायचं, दोन्ही धागे घ्यायचे. हे इथे गेला तुम्ही असा की तुम्हाला परत हा धागा हे बघा, तुम्हाला काय करायचं आहे, इथे गेला ना की तुम्हाला हा धागा असा घ्यायचा आहे. इथे घेतलं की तुम्हाला काय करायचं आहे, इथे एक टाका द्यायचा आहे. हे बघा, हे धागे आहेत ना हे डबल, हां, तर या धाग्याला तुम्हाला इथे टाका घ्यायचा. इथे एक टाका घेतला की परत तुम्हाला काय करायचं आहे, इथे जायचं आहे. इथे गेला की तुम्ही हे असं करायचं, इथे गेलं की परत तुम्हाला इथे यायचं आणि इथे तुम्हाला आल्यानंतर एक टाका मारायचा. तर एक लक्षात ठेवायचं की ही डिझाईन तुम्ही ब्लाऊजला वगैरे पण घेऊ शकता. आणि आपण आता ही शिकताना थोडी लांब लांब घेत आहे, तुम्ही जर ही जवळजवळ घेतली तर फारच छान दिसते बघा. आणि धागे आहेत ना हे ढिल्ले वापरायचे, म्हणजे असे लूज हाताळायचे. जास्त टाईट जर धागा केला ना तर मधातनंच आपलं वर्क तुटून पडतं आणि तुटून जर गेला ना वर्क तर मग आपल्याला काही कामाचंच नाही राहत बघा. तर आता तुम्हाला हा डबल धागा आहे, परत इथे ठेवायचा, परत तुम्हाला काय करायचं आहे, हा दोन धागे सुईवर असे पकडायचे, असे पकडले हे दोन धागे अशा पद्धतीने घ्यायचे. इथे टाकले की आपण सुई गुंडाळले की हा धागा असा यायचा. हे फेदर स्टिच सारखंच असतं बघा वर, आणि तुम्हाला कामं येतं तर तुम्ही नक्की हे करून बघा. मी हा पूर्ण असाच हे करते. हे बघा, इथे एक टाका घेतला की तुम्हाला हे दोन्ही धागे सारखे मध्ये मध्ये असं असं करून घ्यायचं, कारण काय होतं धागे आहेत ना एक एक दोन दोन निघतात, मग खराब होतात बघा. हां, हे बघा, आता याला इथे घ्यायचं. आणि याला इथे स्टिच करायचं. इथे स्टिच केलं की परत याला इथे न्यायचं, याला हे बघा, हे दोन धागे इथे नेले की याला असं करायचं, याला असं करायचं, हे इथे आणायचं. हे इथे आणलं की तुम्हाला इथे एक स्टिच करून घ्यायची आहे. हे बघा, हे बघा, हे आहे ना, आता इकडे घ्यायचं. इकडे घेतलं की याला असं करायचं, असं करायचं, असं केलं. हे बघा, हे असं घ्यायचं, असं करायचं, असं केलं की ह्याला परत तुम्हाला इथे न्यायचं, परत इथे असं करायचं, परत इथे आणायचं, परत इथे एक टाका द्यायचा. आपल्याला या पद्धतीनेच हे वर्क करून घ्यावं लागतं बघा. आणि हे वर्क आहे ना, तुम्ही ब्लाऊजवर, ड्रेस असं घेतलं की असं करून हे असं असं घेतलं की हे हे बघा, आता इथे आपण काय केलंय, एक टाका मारून घेणार आहे. तुम्ही बघू शकता, हे आपले दोन धागे आहेत. आपण याला काय करणार, एक इथे स्टिच करून घेणार. म्हणजे स्टिच करून घेणार म्हणजे याला एक असा टाका मारून घेणार. आता इथे एक टाका मारला आपण की आपण इथे जाणार. हे बघा, इथे गेल्यानंतर आपण याला सुई आत टाकणार आणि सुई आत टाकल्या हे दोन्ही पण धागे पाहिजेत तुमचे. हे बघा, हे असे दोन्ही धागे जे आहे हे आत टाकायचे आणि याला आहे ना तुम्हाला आत टाकल्यानंतर असं सुईनी वर काढून घ्यायचं. हे बघा, परत तुम्हाला इथे जायचं. इथे गेल्यावर तुम्हाला असं करून हा टाका असा घ्यायचा. असा घेतला की इथे सुई आत टाकायची आणि याला हा टाका वर काढून घ्यायचा.
हे बघा, दोन्ही पण धागे आले पाहिजे तुमचे. हां, आता तुम्हाला काय करायचं आहे, हे दोन्ही धागे परत असे इथे न्यायचे. हे इकडनं इकडे घेतले की याला इथे न्यायचं, बरोबर याच्या खाली. याच्या खाली नेलं की तुम्हाला याला परत असं करायचं. हे बघा, हे जे तुमचे दोन्ही धागे आहे आणि हे जे आहे हे दोन्ही धागे इथेच आणायचे तुम्हाला. बघा, हे दोन धागे आहे तुमचे, या दोन धाग्याला तुम्हाला इथे घ्यायचं आहे. इथे घेतल्यानंतर तुम्हाला हे बघा सारखे घ्यायचे. हां, हे बघा, हे तुमचं बॉन्ड फिश स्टीच आहे. आणि अशा पद्धतीने हे झिग झॅग झिग झॅग इकडून इकडे इकडून इकडे ओढायचं, या पद्धतीने हे तयार होतं.
आज आपण नवीन म्हणजे फिश बॉन स्टिच शिकलेलो आहे. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करत.